दादा, मी आपलं कारेगाव ग्रामस्थांच्या वतीने मनापासून पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत करतो. खरं तर आपल्या सर्वांना दादांचा परिचय सगळ्यांनाच आहे. गेले 15 वर्ष दादांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाचं खासदार म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. परंतु मी आज दादा कारेगावमध्ये आहेत, मी कारेगावबद्दल, कारेगावसाठी दादांनी केलेल्या कार्याचा थोडाफार या ठिकाणी ओवापोवा या ठिकाणी करणार आहे. खऱ्या अर्थाने 1990 साली ज्यावेळेस रांजणगाव कारेगाव औद्योगिक वसाहत या ठिकाणी स्थापन झाली, त्यावेळेस सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारने कवडीमोल भावामध्ये त्या ठिकाणी घेतल्या आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या संघर्षाला सुरुवात पाटील त्या ठिकाणी झाली. आणि आत्ताच मध्यंतरी शरदराव नवले असतील, शरदराव पवार असतील, दीपकराव कोकणे असतील, तेजसदादा फलके असतील, हे आमच्या सर्व ग्रामस्थांच्या, गावातील युवा नेत्यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी हक्काचा असणारा परताव्याचा मोबदला यासाठी जी केस खऱ्या अर्थाने कोर्टात पेंडिंग होती, खऱ्या अर्थाने या सगळ्या मंडळींनी शेतकऱ्यांची, 92 शेतकऱ्यांची भावना या ठिकाणी, मग कारेगाव असेल, रांजणगाव असेल, ढोकसांगवी असेल, या ठिकाणातील सर्व शेतकऱ्यांची भावना त्या ठिकाणी या सगळ्या मंडळींनी आदरणीय दादांसमोर त्या ठिकाणी मांडली. दादांनी देखील त्या मागणीचा पाठपुरावा करत तात्काळ आपले उद्योगमंत्री उदयराव सामंत साहेब असतील, एकनाथ भाऊ शिंदे मुख्यमंत्री साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली एक आयोजन मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केली आणि खऱ्या अर्थाने गेल्या 30 वर्षांपासून शेतकऱ्यांचा पेंडिंग असणारा प्रश्न आज प्रामुख्याने मार्गी लागायच्या दृष्टीने आज शेवटच्या टप्प्यावरती आहेत. त्या 92 शेतकऱ्यांना त्यांचा वाढीव मोबदला देखील त्या ठिकाणी मिळणार आहे. ही गोष्टीचा देखील उल्लेख या ठिकाणी मी आवर्जून करतोय. खऱ्या अर्थाने याच शेतकऱ्यांच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमामध्ये गेल्या 4-5 महिन्यापूर्वी दादांचा या ठिकाणी छोटासा गावाच्या वतीने सन्मान पाटील या ठिकाणी ठेवला होता. 30 वर्षांचा विषय मार्गी लावला पाटील मी बोललो तर त्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थाने कारेगाव औद्योगिक वसाहतीमध्ये नावाजलेले गाव असल्यामुळे या ठिकाणी दादा 1 लाखापेक्षा सुद्धा जास्त लोकसंख्या असणारे गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जातं. त्यावेळेस देखील आपल्याला या ठिकाणी एक सूचना आमच्या ग्रामस्थांच्या माध्यमातून करण्यात आली होती की गावामध्ये हे वाढतं औद्योगिकरण असल्यामुळे घनकचऱ्याचा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. घनकचराचा प्रोजेक्ट करण्यासाठी ग्रामपंचायत नक्की सक्षम आहे, परंतु आज वाढता औद्योगिकरण पाहता गावाला जागा नाही आहे. 70% जागा ऑलरेडी MIDC मध्ये गेली आहे. तो प्रस्ताव दिला असता देखील दादांनी त्या ठिकाणी तातडीने उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांसंग एक मिटिंग लावली आणि कारेगावाला MIDC मधील राखीव कोट्यामधून कशी जागा मिळेल, तर त्या ठिकाणी मध्यंतरी शुभमभाईंनी मला सांगितलं की सीओचा देखील फोन त्या ठिकाणी आम्हाला आला आणि तुम्ही जागेचा प्रस्ताव त्या ठिकाणी आम्हाला द्या. आपल्या ओम लॉजिस्टिक ठिकाणची 2.5 एकर जागेचा प्रस्ताव दादा आपल्या सूचनानुसार आम्ही सीओकडे त्या ठिकाणी सबमिट केलेला आहे. ते देखील काम दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मार्गी लावलेलं आहे. खऱ्या अर्थाने आपल्या फलकेमाळ्यामध्ये जे पाटील खंडोबाच्या मंदिराचं काम चालू होते तिथे देखील जागेचा प्रॉब्लेम होता. तो देखील प्रश्न मला वाटते तेजसदादा फलके ग्रामपंचायत सदस्यांनी त्या ठिकाणी दादांच्या समोर मांडला. दादांनी तो प्रश्न देखील अतिशय चांगल्या पद्धतीने MIDC मधून 20 गुंठे जागा त्या मंदिरासाठी कशी देण्यात येईल त्या संदर्भातल्या सूचना त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. मला या गोष्टींचा आवर्जून उल्लेख या ठिकाणी करायचं कारण एकच आहे की कुठलाही प्रश्न शिवाजीदादा आढळराव पाटलांक ज्या ठिकाणी मांडला जातो त्या ठिकाणी तात्काळ त्या प्रश्नावरती 100% मिटिंग आयोजित करून त्या ग्रामस्थांचा त्या गावचा प्रश्न कशा पद्धतीने त्या ठिकाणी मार्गी लागेल या संदर्भात दादा सातत्याने प्रयत्न करत असतात. मध्यंतरीच्या काळामध्ये पाटील आपला नामदार वळसे पाटील साहेबांना देखील आपण वारंवार या गोष्टीचा प्रस्ताव केलाय. मी त्या गोष्टीचा देखील उल्लेख या ठिकाणी करतो. साहेबांनी देखील त्या ठिकाणी सर्किट हाऊस या ठिकाणी मिटिंग लावली होती. दादा मागच्या वेळेस आपल्याला देखील आम्ही ग्रामस्थांनी एक मागणी केलेली आहे की गावाचं गावठाणवाडीसाठीचा प्रस्ताव आपल्याकडं मागच्या काळामध्ये आपल्याकडे पण देण्यात आलेला आहे. त्यामध्ये नामदार वळसे पाटील साहेबांनी देखील सातत्याने प्रयत्न केलेला आहे. तो प्रश्न देखील ऐन शेवटच्या टप्प्यामध्ये असताना पण काही गोष्टींमध्ये थोड्या अडचणी आल्यामुळे तो प्रस्ताव त्या ठिकाणी पेंडिंग होता. तो प्रस्ताव बापू पुन्हा एकदा दादांचं आम्ही स्मरण म्हणून त्या ठिकाणी मागच्या टायमिंगला दिला. दादांनी तो प्रस्ताव देखील नामदार मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेबांपाशी मांडून त्या प्रस्तावावर देखील स्वाक्षरी झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील आपलं गावठाणवाडीचा प्रस्ताव देखील त्या ठिकाणी लवकरच मंजूर होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, परंतु आज या ठिकाणी काही गोष्टी न बोलता खऱ्या अर्थाने दादा ज्या तीव्रतेने ज्या इच्छाशक्तीने या ठिकाणी सगळ्यांचे प्रश्न मार्ग करण्यासाठी अग्रेसर असतात, येणाऱ्यामध्ये ह्याच हाताला बळकटी देण्यासाठी आपल्याला कारेगाव असेल आणि आपल्या इथे जेवढी काही मंडळी उपस्थित असतील, यांचे पाहुणे रावळे असतील किंवा नातेसंबंधातली मंडळी असतील, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महायुतीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावर जे शिवाजीदादा आढळराव पाटील शिरूर लोकसभा मतदारसंघातून उभे आहेत त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने आपण कशा पद्धतीने निवडून देऊ शकतो यासाठी आपल्याला सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये काम करायचं आहे. खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी आपकी बार 400 पार हे जे खऱ्या अर्थाने स्वप्न पाहिलेलं आहे त्या खऱ्या अर्थाने शिरूर लोकसभेचा खासदार म्हणून शिवाजीदादा आढळराव पाटलांना आपण त्या ठिकाणी पाठवण्यासाठी सर्वांनी मदत करायची आहे अशी भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. खरं तर बोलण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. मी आज ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना आम्ही काही गोष्टी पाहतोय. जर ग्रामपंचायत आपल्या आपल्या बाजूची असेल, पंचायत समिती आपल्या बाजूची असेल, जिल्हा परिषद आपल्या बाजूची असेल, आमदार आपल्या पक्षाचा असेल, आपल्या महायुतीचा असेल आणि ज्यावेळेस खासदार आपल्या महायुतीचा असेल तर सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी वेगळी कुठलीही गोष्ट करण्यासारखी नसते. त्यामुळे आपल्या हिताचा उमेदवार येणाऱ्या काळामध्ये कसा निवडून जाईल हे सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी पाहायचंय. आणि दादा आम्ही तुम्हाला कारेगाव ग्रामपंचायतच्या वतीने, समस्त ग्रामस्थ कारेगावकरांच्या वतीने, मग आमची आता या ठिकाणी भरपूर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, पण मी कोणाचा यावर या ठिकाणी उल्लेख केलेला नाही, कारण का गावभेट दौरा आहे, यापुढे देखील पुढे जाणार आहे. पण मी सर्वांच्या वतीने आता आपल्याला शब्द देतो, हा गाव पहिल्यापासून आपल्या विचारांना मानणार आहे. मागच्या लोकसभेचा देखील उल्लेख मी या ठिकाणी करेल. मागच्या वेळेस देखील कारेगावने आपल्याला 25 मतांचं लीड दिलं होतं. आम्ही सगळी मंडळी पक्षाचं काम करत होतो पाटील, तरी देखील या गावाने आपल्याला मागच्या वेळेस देखील 25 मतांचं लीड दिलेलं आहे. आज महायुतीचे सगळे पदाधिकारी आपण या ठिकाणी आहोत. नक्कीच गावातून जास्तीत जास्त मताधिक्य आपल्याला देण्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेऊ अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.